आपण पारतंत्र्याकडे वाटचाल करतोय की काय असं वाटू लागलंय.
स्वातंत्र्य म्हणजे सगळ्यांना मिळालेलं चांगलं शिक्षण.
त्यांची रात्रीची झोप उडाली, त्यामुळे आज आपण सुखाची झोप घेतोय.
धर्मवाद चाललेला आहे, जातीवाद चाललेला आहे, तो अजून मग गेलेला नाही.
जागतिक स्तरावर आपला एक वेगळा ठसा उमटलेला आहे.
त्या बलिदानातूनच आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालं.
आज खऱ्या अर्थानं हा जो स्वातंत्र्य दिन आहे, माझ्या अर्थ माझ्या मते की ज्या वीरांनी जे काही आहुती दिली, जे बलिदान दिलं आणि त्याच्यातून हा आपल्याला सगळ्यांना मिळालेलं स्वातंत्र्य, परंतु ज्या प्रकारचं आजचं राजकारण किंवा राजनीती चालू आहे, तर मला असं वाटतं की पुन्हा एकदा आपल्याला आपण पारतंत्र्याकडे वाटचाल करतोय की काय असं वाटू लागलंय. लोकशाही धोक्यात आली काय असं माझं एक मत होऊ लागलंय. परंतु त्याच वेळेस एक दुसरी दिशा बघितली किंवा दुसरी बाजू बघितली तर एक आपला देश म्हणून आपण एक खूप चांगली प्रगती करतोय. एका जागतिक स्तरावर आपला एक वेगळा ठसा उमटलेला आहे आणि मला वाटतं त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट काही नसेल. परंतु थोडंसं आपल्याला आता ॲज अ वोटर किंवा एक मतदार म्हणून प्रत्येकाला जागरूक होणं गरजेचं आहे. प्रत्येकाला आपण आपण कोणाला मतदान करतोय, ती व्यक्ती योग्य आहे का हे बघणं गरजेचं आहे. काही क्षुल्लक मोबदल्यापोटी किंवा अगदी छोट्याशा गोष्टीमुळे आपण जे काही चुकीच्या लोकांना निवडून देतो, ज्याच्यामुळेच आज काही चुकीच्या घटना घडतायत, गोष्टी घडतायत, याच्यावरती आळा घातला पाहिजे. अदरवाईज खरोखरच या ज्या ज्या वीरांनी, ज्या हुतात्म्यांनी या देशाला स्वातंत्र्य करण्यासाठी बलिदान दिलं, त्यांचा स्मरण करून त्यांना आपण आदरांजली वाहतोय.
सर्व क्रांतिकारकांनी आपले रक्ताचे बलिदान देऊन आज जो स्वातंत्र्य दिन साजरा आपण करतोय, हे त्यांच्यासाठी आपल्यातर्फे हे विनम्र अभिवादन. स्वातंत्र्य म्हणजे काय? आज आपला एकोणऐंशी स्वातंत्र्य आपण सादर करत आहोत. सर्व माणसांच्या मूलभूत गरजा म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा ह्या गरजा पूर्ण होऊन त्याला उत्तम उत्तम जगण्याचा अधिकार मिळावा, हे म्हणजे खरे स्वातंत्र्य, जे आपल्याला आज अनेक थोर क्रांतिकारकांमुळे आज प्राप्त झालेले आहेत. त्यांची रात्रीची झोप उडाली, त्यामुळे आज आपण सुखीची झोप घेतोय. त्यामुळे आपले नमन ह्या सर्वांना असेल. तसेच धवल क्रांती, हरित क्रांती, औद्योगिक क्रांती, न्यूक्लिअर क्रांतीपासून आज फाय जी क्रांतीपर्यंत आपला देश पोहोचलेला आहे. तरी हा देश असाच उत्तरोत्तर उन्नती करत राहो आणि एक सुपर पॉवर बनवो, हीच आमची सदिच्छा.
स्वातंत्र्य म्हणजे आपण प्रत्येकाला जे भारत देशामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये स्वातंत्र्य मिळालं, त्या स्वातंत्र्य मिळाल्यापासून आपण सर्व संपूर्ण देश स्वतंत्र झाला. परंतु काही गोष्टी अशा आहेत जो आता धर्मवाद चाललेला आहे, जातीवाद चाललेला आहे, तो अजून गेलेला नाही. जो काही जातीवाद आहे तो अजूनही आहे, तो अजून संपुष्टात आला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं, त्या संविधान बाबासाहेबांनी हे सर्व जाती धर्मासाठी लिहिलेलं आहे. तर ते संविधान सर्वांनी ते मान्य केलं पाहिजे आणि आपण त्या सर्वांनी त्या संविधानाप्रमाणे वागलं पाहिजे. जाती धर्म सर्व इथून काढून टाकला पाहिजे व आपण या सर्व जनतेने, माझ्या जनतेला हेच हे राहील की आपण सर्व जनतेने एकत्रितपणे राहिलं पाहिजे, या देशाची प्रगती कशी होईल हे आपण पाहिलं पाहिजे.
स्वातंत्र्य म्हणजे सगळ्यांना मिळालेलं चांगलं शिक्षण, सगळ्या सगळ्या सुविधा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मिळालेलं चांगलं असं असलेले सुविधा आणि त्याच्यात बसलेले चांगले तुमचे संस्कार. तर तुमच्याकडे स्वातंत्र्य म्हणजेच नेमकं काय? तुम-, तुम्ही असलेले तुमचे निर्णय तुम्ही स्वतःचे स्वतः घेऊ शकता, बरोबर? तुम्ही शिक्षणासाठी तुमचं स्वतःची प्रगती करू शकता. प्रगती म्हणजेच तुमचे तुमचं स्वातंत्र्य. स्वातंत्र्य म्हणजे नुसतं स्वातंत्र्य असू शकत नाही, त्याबरोबर तुमचे डेव्हलपमेंट असणं फार महत्त्वाचं आहे. त्याबरोबर तुमचे विचार स्वतंत्र असले पाहिजेत. तुम्ही स्वतःला सुधारू शकले पाहिजे, तुमच्या फॅमिलीला सुधारू शकले, तुम्ही स्वतःला सुधारलं म्हणजेच तुम्ही तुमच्या देशाला सुधारू शकता. हे स्वातंत्र्य.
पारतंत्र्यामध्ये असताना ज्या लोकांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जे काही बलिदान केलं त्यांची आठवण होणं फार महत्त्वाचं आहे, कारण त्या बलिदानातूनच आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालं आणि हे स्वातंत्र्याची जाणीव आजचे जे मुलं आहेत, माणसं आहेत किंवा आपले सगळे सहकारी आहेत त्यांना अजून नाही आहे. कारण ज्या लोकांनी भोगलेलं आहे, तुरुंगवास भोगलेले आहेत, फाशी गेलेले आहेत, असे बरेच स्वातंत्र्यवीर आपल्यातून होऊन गेलेले आहेत आणि त्यांचे एकदा आठवण झाली पाहिजे.
स्वातंत्र्य म्हणजे ते असतं ज्या गोष्टीमध्ये आपल्याला आपल्या स्वतःचा एक हक्क भेटतो आणि हे हक्क आपल्याला भेट द्यायसाठी आपल्या खूप शूरवीरांनी आपल्यासाठी बलिदान दिलं आहे. आपण त्यांचा या दिवशी आदर व त्यांचा सन्मान करून या दिवसाचा हा दिवस पार पाडला पाहिजे. या दिवशी सर्वांनी खाली उपस्थित राहून किंवा सोसायटीमध्ये सोसायटीमध्ये आपले त्या गोष्टी करून आपल्या त्या सूर्यवीरांना हे दिला पाहिजे.
स्वातंत्र्य म्हणजे एक चांगला दिवस असतो माझ्यासाठी, म्हणून मी आज इंडिपेंडन्स डे साजरा करत आहे.
आणि इंडिपेंडन्स डे ला असं काय तुला सेलिब्रेट करावं असं वाटतं? का सेलिब्रेट करावं असं वाटतं?
कारण की आपला देश स्वातंत्र्य झाला म्हणून.
स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या ज्या हुतात्म्यांनी बलिदान दिलेलं आहे त्यांनाही शतशत नमन. ह्या स्वातंत्र्यासाठी आपण जो लढा केलेला आहे याचं सार्थक होण्यासाठी आत्ताच्या ज्या पिढीने जे करायला पाहिजे ते वास्तविक करायला पाहिजे आहे. त्यांचा जो बलिदान आहे व्यर्थ नाही गेला पाहिजे. स्वातंत्र्य मिळून आज आपल्याला बरेच वर्ष झालेले आहेत. ह्या स्वातंत्र्याचा उपभोग घेत असताना त्यांचं स्मरण होणं फार गरजेचं आहे.
आज इंडिपेंडन्स डे तू एवढा मस्तपैकी हे केलाय, पोशाख घातलाय, त्याच्याबद्दल काय सांगशील? का घातलायस हा पोशाख?
का की
मिलिटरीचा ड्रेस घातलाय मस्त.
का की मला मेजर बनायचं मोठं होऊन.
काय म्हणायचंय?
मेजर.
अरे वा.